बातमी पुण्यामधून. पुणे महापालिकेच्या वतीने 144 पैकी 52 टाक्यांची स्वच्छता पूर्ण झाली आहे. जीबीएसच्या पार्श्वभूमीवरती टाक्या साफ करण्यासाठी महापालिकेनं पुढाकार घेतला. अशुद्ध पाणीपुरवठा होत असल्यानं आजार वाढत असल्याचा संशय व्यक्त झाल्यानंतर याच पार्श्वभूमीवर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टाक्या साफ करण्याची पुणे महापालिकेनं मोहीम आखलेली होती आणि त्यानुसार आतापर्यंत 52 टाक्यांची स्वच्छता पूर्ण झाली असल्याची महापालिकेकडून माहिती देण्यात आली. राहिलेल्या इतर टाक्यांची स्वच्छता महिनाभरामध्ये पूर्ण करणार असल्याची महापालिकेनं माहिती दिलेली आहे. जीबीएसचा धोका वाढल्यानं पाण्याच्या टाक्यांची साफसफाई करण्याची मोहीम पुणे महापालिकेनं हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये अशुद्ध पाणीपुरवठा होत असलेल्या आजार वाढत असल्याचा संशय बळावल्यामुळं टाक्या ह्या साफ करण्यात आलेल्या आहेत. 52 टाक्या ह्या साफ झालेल्या आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. रोहन, 144 पैकी 52 टाक्यांची स्वच्छता आता पुण्यामध्ये पूर्ण झालेली आहे. अजून इतर ज्या टाक्या साफ करण्यासाठी किती वेळ लागणार आहे, महापालिकेनं काय उत्तर दिलं याबाबतचं?
तेजस, खरं तर पुढच्या महिनाभरात जे आहे ते या सगळ्या टाक्या साफ केल्या जातील अशा प्रकारचं मत पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने व्यक्त केलेलं आहे. खरं तर जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण सापडल्यानंतर दूषित पाणी पुरवठ्याचा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने समोर आलेला होता आणि त्यानंतर पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या या सगळ्या पाण्याच्या टाक्यांचं देखील निरीक्षण करण्यात आलं. त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या टाक्या ज्या आहेत त्या अस्वच्छ असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर पुणे महानगरपालिकेने त्वरित या सगळ्या टाक्या ज्या आहेत त्या स्वच्छ करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्यानंतर आता जवळपास 52 टाक्या ज्या आहेत त्या महापालिकेने साफ केलेल्या आहेत, स्वच्छ केलेल्या आहेत. उर्वरित टाक्या ज्या राहिलेल्या आहेत त्या टाक्या आगामी महिनाभरामध्ये स्वच्छ केल्या जातील. त्यामुळे आता पुण्याला निदान जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव झाल्यानंतर तरी इतर टाक्या ज्या आहेत त्याच्या माध्यमातून स्वच्छ पाणी पुरवठा होताना पाहायला मिळणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.